चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये. आषाढी एकादशीपासून पवित्र असा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रानासात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. परंतु हा चातुर्मास सुरू झाल्यानंतर कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळात भगवान विष्णू आणि इतर देव झोपी जातात अशी धार्मिक मान्यता आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य जरी होत नसले तरी नामजप, ध्यान, पठण आणि आत्मनिरीक्षणासाठी हा काळ खूप चांगला मानला जातो. याशिवाय चातुर्मासात दान करण्याचेही विशेष असे महत्त्व आहे. हा चातुर्मास म्हणजे नक्की काय, हा चातुर्मास कधी समाप्त होईल आणि या काळात काय करावे आणि काय करू नये त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चातुर्मास हा चार महिन्यांचा कालावधी आहे. या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे तब्बल चार महिन्यांच्या काळात निद्रानासात जातात. ते क्षीरसागरात योगनिद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान शंकराकडे सोपवतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्रा काळ आहे. चातुर्मासाचे महत्त्व. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू संपूर्ण जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. त्यामुळे चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. चातुर्मासाचे नियम. चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. चला तर मग जाणून घेऊया या काळात काय करावे आणि काय करू नये. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग जाणून घेऊया चातुर्मासात काय करू नये. या काळात शुभ कार्य करू नका आणि कोणतेही शुभ कार्य सुरूही करू नका. चातुर्मासात इतरांकडून अन्न स्वीकारू नये, याउलट गरजूंना अन्नदान करावं. चातुर्मासात तेल, मध, मुळा, पडवळ, वांगी, हिरव्या भाज्या इत्यादींचे सेवन करू नये. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते योग्य मानले जात नाहीत. चातुर्मासाच्या महिन्यात श्रावणात पालेभाज्या व हिरव्या भाज्या खाणे टाळावे. भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा लसूण खाऊ नये. चातुर्मासात तुळशीची पाने तोडू नयेत. चातुर्मासात जर तुम्हाला शक्य असेल तर कटिंग आणि दाढीसुद्धा करू नये. आता जाणून घेऊया की चातुर्मासात काय करावे. चातुर्मासात सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा करावी असे सांगितले जाते. चातुर्मासात तुळशीची पूजा करावी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. तसेच चातुर्मासात तप, जप, पूजा अशा गोष्टी चातुर्मासात अवश्य कराव्यात. देव योगनिद्रेत असल्याने नकारात्मक शक्तींचा आपल्या आसपास प्रभाव वाढलेला असतो. अशात जप, ध्यानधारणा याने या नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो. चातुर्मासात कोणत्याही धातूच्या ताटात न जेवता केळीच्या पानावर जेवावं. शक्य असल्यास एकच वेळ जेवावं. चातुर्मासात भक्तांनी एकांतात राहून ब्रह्मचर्य पाळावे आणि जमिनीवर झोपावे. या काळात सात्विक अन्नाचे भोजन करावे. तर मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या घंटीला देखील प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.